जगप्रसिद्ध इटालियन फॅशन ब्रँड प्राडाची टेक्निकल टीम कोल्हापुरात दाखल झाली असून त्यांनी पारंपरिक कोल्हापुरी चप्पल तयार करणाऱ्या कारागिरांची भेट घेतली. कोल्हापुरी चप्पलचे मॉडेल प्राडाने कॉपी केल्याचा आरोप सोशल मीडियावरून होताच प्राडाने याबाबत सकारात्मक पाऊल उचलत थेट कोल्हापुरात येण्याचा निर्णय घेतल्याने कोल्हापूरकरच्या कारागिरांच्या दृष्टीनं ही आनंदाची बातमी आहे.
प्राडाने दोन दिवसापूर्वी मिलान फॅशन वीकमध्ये एक ओपन टो सँडल सादर केले. याला लेदर सँडल असे संबोधले होते, पण भारतीय फॅशन तज्ज्ञ, कारागीर, बॉलिवूड कलाकार आणि काही राजकारण्यांनी यावर टीका केली, कारण ही चप्पल कोल्हापुरी चप्पलाची हुबेहूब नकल असल्याचं स्पष्ट दिसत होते. प्राडाने कोल्हापुरी चप्पल आपलेच असल्याचे भासवत लॉन्च केले, त्यामुळे वाद उफाळला होता. दरम्यान आजच्या या दौऱ्याच्या निमित्ताने प्राडा कंपनी आणि कोल्हापुरी चप्पल व्यवसायात पारंपरिक काम करणाऱ्या कारागिरांमध्ये संवाद साधण्यात आला. या भेटीदरम्यान चप्पल तयार करण्याची पारंपरिक प्रक्रिया, वापरले जाणारे कच्चे साहित्य तसेच या मागील सांस्कृतिक महत्त्व जाणून घेण्यात आले. ही संपूर्ण भेट महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली होती. चेंबर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या नेतृत्वाखाली प्राडाच्या टीमला स्थानिक कारागिराबाबत सखोल माहिती देण्यात आली. यामुळे कोल्हापुरी चप्पलला जागतिक बाजारपेठेत नवीन ओळख मिळण्याची आणि स्थानिक कारागिरांना आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.